विक्रमनगरमधील अतिक्रमणामुळे नागरिक त्रस्त, गुंड प्रवृत्तीच्या अतिक्रमणकर्त्यांविरोधात महापालिकेकडे तक्रार. धुळे देवपूर परिसरातील विक्रमनगर बिलाडी रोड येथील रहिवाशांनी त्यांच्या परिसरात वाढलेल्या अतिक्रमणाविरोधात धुळे महापालिकेकडे लेखी तक्रार दाखल केली असून या अतिक्रमणामुळे परिसरात गंभीर आरोग्यविषयक आणि कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण झाले आहेत. नागरिकांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या कॉलनीलगत अनेक अतिक्रमित झोपड्या उभारण्यात आल्या असून तेथे गुंड प्रवृत्तीचे लोक वास्तव्यास आहेत. या लोकांनी शेकडो जनावरे पाळल्यामुळे परिसरात घाण, शेण, विष्ठा, उष्टे अन्न यांचा साठा वाढला असून माशा, डास आणि सापसारख्या प्राण्यांचा उपद्रव सुरू झाला आहे. त्यामुळे परिसरात आरोग्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. रहिवाशांचे आरोप असे आहेत की या अतिक्रमणकर्त्यांकडून उघड्यावर संडास, लघवी केली जाते. पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनमध्ये बिनधास्तपणे छेडछाड केली जाते. अनधिकृत नळजोडण्या घेतल्या जातात आणि पाण्याचा प्रचंड अपव्यय होतो. परिणामी अधिकृत रहिवाशांना पिण्यास योग्य पाणी मिळत नाही आणि मिळालेलं पाणी देखील मातीमिश्रित व अस्वच्छ असतं. याशिवाय या झोपडपट्टीत राहणाऱ्यांकडून स्थानिक नागरिकांना शिवीगाळ, धमक्या आणि प्रसंगी हत्यारांचा धाक दाखवून दहशत माजवली जात आहे. स्थानिकांनी महापालिकेकडे सादर केलेल्या तक्रारीसह पोलिसांत दाखल केलेल्या तक्रारीची प्रत आणि रहिवाशांच्या सह्यांची यादीही जोडली आहे. विक्रमनगरमधील रहिवाशांची मागणी आहे की या अनधिकृत झोपड्यांवर तातडीने कारवाई करून अतिक्रमण हटवण्यात यावे आणि गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांवर कठोर कारवाई करण्यात यावी. स्थानिक प्रशासन आणि महापालिकेने या तक्रारीची गंभीर दखल घेऊन लवकरात लवकर योग्य ती कारवाई करावी, अशी नागरिकांची आग्रही मागणी आहे.
मी हेमंत सावंत, विक्रमनगरमधील रहिवासी आहे. चार वर्षापासून आम्ही हजारो रुपये टॅक्स भरून व बखर जागेचा टॅक्स वगैरे भरून आम्ही तिथे राहायला आलो. काही लोकांनी कर्ज काढून घरं बांधलेले आहेत. काही मेहनतीने पैसा कमवतात, रुपये दोनशे रुपयापासून मेहनतीने जातात आणि आपलं घरदार चालवतात. परंतु आम्हाला कॉलनीमध्ये येताना अ, खूपच त्रास होतो. ना सायकल चालवतायत, ना गाडी चालवतायत, ना फोर व्हीलर चालवतायत, ना अ, मोठी मालट्रक चालवत आहे. पायी पायी सुद्धा चालायचे हाल होतात त्या ठिकाणी. तर आमचा एवढा हजारो रुपये भरून आमचा फायदा काय? आणि जे एक रुपया सुद्धा भरत नाही त्यांना तिथे चांगली फॅसिलिटी मिळते. ते त्यांनी अति अ, नगरपालिकेचे जे पाईपलाईन आलेली आहे त्यांनी नळाची तोटी सुद्धा लावलेली नाही आहे. साधारण अर्धा ते एक इंची ते डायरेक्ट पाईप लावतात. ते कदापि बंद करत नाही. ते पाणी जाईपर्यंत तो पाईप तसाच ठेवतात आणि ते नंतर पाईप काढल्यानंतर जे बॅकवॉटर आहे ते सगळं आम्हाला येतात. त्याच्यामुळे आम्ही खूप रोगराई तिथे पसरते.
कोण नाही ते लोक कोण आहे?
ते काठियावाडी समाजाचे लोक आहेत आणि खूपच उद्दामपणाने वागतात आणि बोलतात.
तुम्ही या संदर्भात अ, आयुक्त साहेबांना आता भेटले, त्यांनी काय सांगितलं?
त्यांनी असं आश्वासन दिलेलं आहे की येत्या चार पाच दिवसामध्ये आम्ही ही पूर्तता पूर्ण करू आणि तुमचं जे काही प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह करू.
जर तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही तर पुढची तुमची भूमिका काय असणार?
आमची भूमिका बिलाडी रोड डायरेक्ट आम्ही बंद करणार आणि जोपर्यंत आमच्या समोर लोक येत नाही, अतिक्रमणवाले किंवा जिल्हाधिकारी साहेब, आम्ही जेवढ्यांना निवेदन दिलं आहे, जोपर्यंत आमच्या जागेवर येत नाही तोपर्यंत आम्ही बिलाडी रोडवरून उठणार नाही.